नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील M B B S B D S course करताचा third round प्रलंबित आहे आणि त्याचं लेट होण्याचे कारण, त्याचबरोबर पंचेचाळीस टक्के स्टेट कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा स्टेटमधील जे कॉलेज आहेत यांचा B M S B H M S B M S करताचा होणारा राऊंड, त्याचे registration, चॉईस फिलिंग आणि राऊंड प्रक्रिया या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यामध्ये M B B S B D एसचा जो महाराष्ट्रातील थर्ड राऊंड एक्सटेंड किंवा जे लांबवलं आणि नंतरची एक डेट येणार आहे एक्सटेंडची, त्याचं नेमकं कारण काय आहे? तर ऑल इंडियाचा एम सी सीने जो थर्ड राऊंड आहे ऑल इंडियात होत असतो, गव्हर्नमेंट M B B S आणि डीम M B B S आणि एम्स कॉलेज करताचा थर्ड राऊंड, त्याचे सत्तावीस वेळेस एक्सटेन्शन डेट झालेले आहेत आत्तापर्यंत. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतामधील M B B S कॉलेजच्या सीट वाढी प्रत्येक राज्यातल्या गव्हर्नमेंट आणि डीम कॉलेज वाढलेत काही, त्यामुळे एम सी सीचा राऊंड झाल्यानंतर महाराष्ट्राचा राऊंड होत अस म्हणजे त्या त्या राज्याचा होत असतो, त्यामुळे एक्सटेंड तारीख झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये बाहेर राज्यातील विद्यार्थी म्हणजे जे की आपण एक कोर्टात छत्रपती संभाजीनगरला केस दाखल केलेली आहे, त्यात आपण सर्व राजस्थानमधील एक एकशे पंचावन्न विद्यार्थी जे की त्यांच्या पंच्याऐंशी टक्केमध्ये होते आणि महाराष्ट्रात पण आपल्या पंच्याऐंशी टक्केमध्ये आलेले आहेत, ते एकशे पंचावन्न विद्यार्थ्यांची यादी आपण कोर्टाकडे सादर करून आपल्याला हे विद्यार्थी वगळून यादी लावा आणि अजून विद्यार्थी डिटेक्ट करा असं विनंती सी ई टी सेलला आपण केलेली आहे कोर्टामार्फत नोटीस, आणि ती मान्य केलेली आहे सी ई टी सेलने. परत सर्व डी <coughs> डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे थर्ड राऊंडला M B B S B D एसचं रजिस्ट्रेशन झालं होतं त्याचं परत एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असल्यामुळं त्याची यादी लागण्यास जे रिझल्ट येणार आहे त्याला वेळ लागत आहे आणि हे विद्यार्थी वगळूनच महाराष्ट्रात यादी लागन आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्याचा फायदा होणार आहे. तर महाराष्ट्रातील पालक विद्यार्थी जागरूक होणे गरजेचं आहे आणि जागरूकतेमुळं हा फायदा होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जो बी ग्रुप आहे आणि त्याचं B M S B H M S B M S करता जे थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, ते थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन अठरा अठरा ऑक्टोबर, एकोणीस ऑक्टोबर आणि वीस ऑक्टोबरच्या दरम्यान करायचं आहे. <coughs> पंचेचाळीस टक्के आणि पंधरा टक्के हा स्टेट कोट्यामधील रजिस्ट्रेशन आहे. याकरता पंधरा टक्क्याला ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, महाराष्ट्रातील पंधरा टक्के जागा ज्या कॉलेज प्रत्येक कॉलेजच्या असतात त्या प्रायव्हेट कॉलेजच्या आहेत, त्याला दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फी आणि पन्नास हजार डिपॉझिट आहे. या येथील याचा कट ऑफ हा मागील राऊंडला दोनशे बी एम एसचा दोनशे शहाऐंशी मार्क आणि बी एच एम एसचा एकशे ब्याऐंशी मार्क आला होता, एकशे ऐंशी मार्क आला होता सेकंड राऊंडला. आणि पहिल्यांदाच पंधरा टक्केचा ऑल इंडियाचा जो राऊंड आहे मागील पाच वर्षापासून होत आहे, पण पहिल्यांदाच थर्ड राऊंड घेतला जातो. आत्तापर्यंत फर्स्ट आणि सेकंडच राऊंड घेतला जात होता आणि उरलेल्या जागा ह्या पंचेचाळीस टक्के येत येत होत्या, पण यावर्षी मात्र थर्ड राऊंड होत आहे. तर याचा एक लाभ घ्यायचा आहे. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल पंधरा टक्क्याचं बावन्न हजार त्यांना गरज नाही, पण ज्यांना कमी मार्कवर बी एम एस किंवा बी एच एम एस हवे आहे आणि रजिस्ट्रेशन केलं नाही अशांना एक चान्स आहे. त्याचबरोबर हा शेवटचा राऊंड आहे पंधरा टक्क्याचा. पंचेचाळीस टक्केचं पण ज्यांनी पंच्याऐंशी टक्केमधून मिळालेल्या कॉलेजला सेकंड राऊंडला जॉईन केलं नव्हतं, म्हणजे आजपर्यंत कुठेच जॉईन नाहीत असे विद्यार्थी नाही, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं पण सेकंड राऊंडला मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंगला गेलं नाही बी एम एसच्या किंवा बी एच एम एसच्या, त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झाल्यामुळं परत त्यांना री रजिस्ट्रेशन महाराष्ट्राचं पंचेचाळीस टक्केचं किंवा इन्स्टिट्यूट कोट्याचं, जे बी तुम्ही इन्स्टिट्यूट कोट्याला गेला नसताल सेकंड राऊंडला तर ते म्हणजे पाच हजार रुपये भरून <coughs> इन्स्टिट्यूट कोटा आणि पंचेचाळीस टक्क्याचे एक हजार रुपये फी भरून रजिस्ट्रेशन ज्यांना करायचं आहे त्यांनी परत महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन करा. आणि हे शेवटचं रजिस्ट्रेशन राहील, हेच रजिस्ट्रेशन पुढं कंटिन्यू होणार आहे. पुढील जो बी गेल्या वर्षी बारा राऊंड झाले होते महाराष्ट्रात आणि थर्ड फोर्थ सगळ्या राऊंडला हे रजिस्ट्रेशन राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग करता वेळेस असा विचार करा की ज्यांना हवे तेच कॉलेज टाका. रजिस्ट्रेशन त्याच विद्यार्थ्यांनी करा जे आत्तापर्यंत केलं नव्हतं महाराष्ट्र स्टेटचं किंवा ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे आणि ज्यांनी सेकंड राऊंडला मिळालेले कॉलेज जॉईन केलं नाही, अशा दोन विद्यार्थ्यांनी ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले त्यांना रिरजिस्ट्रेशनची गरज नाही आहे. आणि ज्यांना B M S B H M S कोर्सला जायचं आहे तर हा थर्ड राऊंडला कॉलेज अलाउड झालं तर तुम्हाला कॉलेज जॉईन करणं कंपल्सरी आहे. जॉईन नाही करताल तर या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेतून बी एम एस बी एच एम एसच्या बाहेर पडणार आहात. त्यामुळं आपल्याला हवे ते कॉलेज टाका आणि ऑलरेडी जर सेकंड राऊंडला जॉईन असताल आणि थर्ड राऊंडला जर तुम्हाला नो चेंज आलं तरी तुम्ही या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेत जे मिळालेले कॉलेज तेच कन्फर्म झालं तुमचं, पुढे जाऊ शकत नाहीत फोर्थ राऊंडला. फोर्थ राऊंडला त्याच विद्यार्थ्याला चान्स आहे की फर्स्ट सेकंडला जॉईन नाहीत आणि थर्डला पण कॉलेज अलाउड झालं नाही, असेच विद्यार्थी चौथ्या राऊंडसाठी पात्र आहात. तर B M S B H M एसचे कॉलेज थर्ड राऊंडला वाढण्याची शक्यता असल्यामुळं कटऑफ खूप लो होण्याची शक्यता आहे. तरी या संधीचं सोनं करून ज्यांनी सेकंड राऊंडला मिळालेले कॉलेज बी एम एस किंवा बी एच एम एसचे जॉईन केले नव्हते त्यांनी रजिस्ट्रेशन करा. चॉईस फिलिंग ही थर्ड राऊंडची पंधरा टक्के आणि पंचेचाळीस टक्केची एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे दिवाळीच्याच पिरियडमध्ये आहे. याचा रिड रिझल्ट दोन्हीचा पंचवीस ऑक्टोबरला येणार आहे आणि मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंगला सव्वीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान जायचं आहे. तर आपल्याला मात्र नक्की या विचारानं जायचं आहे की आपल्याला मिळालेल्या कॉलेजला जायचंच असेल तरच ती चॉईस टाका, नसता टाकू नका. आणि ही राऊंड प्रक्रिया ज्यांना कॉलेज अलाउट होईल त्यांना शेवटची आहे, ज्यांना अलाउट नाही झालेले आणि अगोदर पण जॉईन नाहीत अशांना पुढील राऊंडसाठी आहे. तर यासाठी आपण रजिस्ट्रेशन चॉईस फिलिंग नक्की करा. धन्यवाद.